नमस्कार, न्यूज टीव्ही मराठीमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत. मी पत्रकार हनुमान शेरे. आज आपण शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत. ई पीक पाहणी हा महत्त्वाचा विषय आहे आणि शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करून घेणं फार गरजेचं आहे. आता महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागाच्या वतीनं पंधरा सप्टेंबर ही ई पीक पाहणी करण्याची अंतिम तारीख होती, शेवटची तारीख होती. मात्र बरेचसे शेतकरी ई पीक पाहणीपासून अद्याप वंचित आहेत. अनेक शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी अद्याप केलेली नाही, त्यामुळं कृषी विभागाच्या वतीनं ई पीक पाहणीला मुदत वाढ देण्यात आलेली आहे. त्यासाठी सात दिवस वाढवून देण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणं फार गरजेचं आहे. आता ई पीक पाहणी न केल्यास काय तोटा होणार आहे आणि ई पीक पाहणी केल्यास काय फायदा होणार आहे, आपण हे थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ई पीक पाहणी जर तुम्ही नाही केली तर दोन हजार तेवीस आणि चोवीसचा सातबारा तुम्हाला मिळणार नाही. जो सातबारा तुमच्या ऑनलाईन सेंटरवरती किंवा तलाट्याकरती गेल्यानंतर मिळत असतो तो सातबारा तुमच्या शेतीचा तुम्हाला मिळणार नाही. ही सगळ्यात मोठी अडचण तुम्हाला येऊ शकते. आणि त्यानंतर तुम्हाला कोणत्याही बँकेमध्ये पिकाच्या बाबतीत आणि पिकावरती पीक कर्ज सुद्धा मिळणार नाही, अशी अट त्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. त्यानंतर पीक विमा सुद्धा तुम्हाला मिळण्यास अडचण येऊ शकते. जर तुम्ही शेतकऱ्यांनी पीक विमा जरी भरलेला असेल तरी सुद्धा तुम्हाला हा पीक विमा मिळू शकत नाही, कारण तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुम्हाला ई पीक पाहणी न केल्यास तुम्हाला पीक विमा मिळण्यामध्ये प्रचंड अडचणी येऊ शकतात. त्यानंतर जमीन पडीक आहे असं देखील त्या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केलेलीच नसेल तर तुम्ही यावर्षी शेतीमध्ये काही कुठलंही पीक लावलेलं नाही, पेरलेलं नाही आणि तुमची यावर्षी जमीन पडक आहे असं त्या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. त्यानंतर सातबारा निगडीत जर शासनाच्या अन्य कोणत्याही योजना असतील त्या योजनेचा लाभ देखील तुम्हाला मिळणार नाही. शासनाच्या सातबारा निगडीत शेतकऱ्यांसाठी असंख्य योजना आहेत, मात्र त्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. जसं की महाराष्ट्र सरकारने कृषी विभागाने महाडीबीटी योजना काढलेली आहे, त्याच्या माध्यमातून शेकडो ठिबकपासून अन्य यंत्रापर्यंत अनेक योजना आहेत, त्या कुठल्याही योजना तुम्हाला मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला ई पीक पाहणी करणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुमच्या जमिनीची खरेदी विक्री सुद्धा करता येणार नाही. तुमच्या सातबारावर नोंद नसेल तर तुमची जमीन, तुमचं शेत तुम्हाला विक्री करण्यास प्रचंड अडचणी येऊ शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला अनुदान सरकारचं कुठल्याही प्रकारचं मिळणार नाही. जसे की अवकाळी पाऊस असेल, त्याचबरोबर गारपीट असेल किंवा दुष्काळ पडलेला असेल, असे असंख्य आसमानी संकट जर तुमच्या शेतीवरती आलेले असतील आणि तुमच्या पिकाचं नुकसान जरी झालेलं असेल तरीसुद्धा तुम्हाला पीक पिकाचं जे नुकसान भरपाई आहे सरकारकडून कुठलंही अनुदान मिळणार आहे मिळणार नाही. त्यामुळे प्रचंड अडचणी येऊ शकतात. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ई पीक पाहणी करणं म्हणजे काय असतं, तर तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून e peek pahani app download करून तुमच्या शेतामध्ये जाऊन तुम्ही जे पिकाची पेरणी खरीपामध्ये केलेली आहे त्याचे फोटो वगैरे आणि डिटेल्स, आधार कार्ड वगैरे ते काही डिटेल्स त्या ई पीक पाहणीवर असते, ती भरल्यानंतर तुमच्या सातबारावरती म्हणजे तलाट्यापर्यंत तुमची ती ॲपच्याद्वारे माहिती जाते आणि तुमच्या सज्जाचा जो काही तलाठी आहे तो तुमच्या सातबारावरती तुमच्या पिकाची नोंद करत असतो. पूर्वी काय व्हायचं, आता मोबाईल वगैरे तंत्रज्ञान निघाल्यामुळं हे सर्व सोपं झालेलं आहे, मोबाईलच्या माध्यमातून करता येत आहे.
पूर्वी तलाठी आपल्या शेतामध्ये यायचा आणि ज्या पिकाची आपण लागवड केलेली आहे तो पीक पाहणी करून तो आपल्या सातबारावरती नोंद करायचा. मात्र हे आता मोबाईलमुळं सहज सोपं झालेलं आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांची अद्याप पीक पाहणी करायची राहिलेली आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईलच्या माध्यमातून हे करून घेणं सहज सोपं झालेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना हे जमत नाही त्या शेतकऱ्यांनी जवळच्या एखाद्या मित्राकडून किंवा एखाद्या मुलाकडून हे मोबाईलचं तंत्रज्ञान उपयोगात आणून आपण ई पीक पाहणी करू शकतो. आणि ई पीक पाहणी जर नाही केली तर तुम्हाला कुठलेही पिकाची त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळत नाही, कारण की शासनापर्यंत तुमचा डाटा जात नाही आणि सरकारला अनुदान घोषणा अनुदान देण्यासाठी त्यांना नियोजन करण्यासाठी शासनाला मोठ्या अडचणी येतात. आणि जर तुमची नोंद असेल तर प्रत्येक शेतकऱ्याची नोंद म्हणजे सरकारपर्यंत महाराष्ट्रामध्ये एकूण किती सोयाबीनची लागवड झाली, एकूण किती कापसाची लागवड झाली असा एकंदरीत डाटा सरकारपर्यंत जातो आणि एकूण किती पिकाचं नुकसान झालं असेल, किती हेक्टरवरती महाराष्ट्रात, मराठवाड्यात आणि एखाद्या जिल्ह्यामध्ये किती प्रकारचं नुकसान झालेलं असेल, किती हेक्टरवरती नुकसान झालेलं असेल याचा आकडा सहज सोपा आणि सहजरित्या तयार करतो त्या. त्यामुळं ई पीक पाहणी ही अट अत्यंत त्यांनी महत्त्वाची ठरवलेली आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करून घेणं फार गरजेचं आहे. आमचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर नक्की करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलवर सतत अपडेट राहा. धन्यवाद.